सुख गोंधले घनदाट, नाही आती मात्या शेवट, नसले वाट वेद वेदा.
आपल्या पाण्याचं काय झालंय मला? एक मिनिट. बंद करा. मी कोण आहे याचा करावा विचार. मी माझे हरपून जात ज्यावेळेस जातं का, मी माझे मी पण हरपले जयाचे अंतकरण, पार्था संन्यासी तोच जाण निरंतर. ज्याला मी कोण आहे, मी केवढा आहे, मी केवढूच आहे, मी केवढा मोठा झालोय हे ज्याचा विसरला का, देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा. नाहीतर मी काय इथं पात्र उचलायचा माणूस आहे का? मग कशाचा आहे? खांद्यावर बसायच्या. अरे रती महारथी देवाचा देव, तो हा देवाचाही देव. कृष्ण अर्जुनाच्या धर्माच्या मंडपात काम कशाचं करीत होता? पात्र उचलायचं. तू कोण्या झाडाचा पालाय? आणि जे पात्र उचलित का, एक पात्र उचललं की एक माणूस जीव घातल्याचं पुण्य लागत. आणि जेवढं माणसं जीव घालायचं पुण्य लागत, त्याच्यापेक्षा मोठं पुण्य जगात अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्याच्यापेक्षा एक दान श्रेष्ठ आहे ज्ञानदान. अन्नदान आज घातलं तर उद्या खावं वाटतं, पण ज्ञानदान असं आहे जे तुम्ही पहिलीच्या वर्गात जो धडा घेतलाय आज सुद्धा तो तुमच्या लक्षातला गेला नाही. तो गेलाय का? हे ज्ञानदान आहे. एकदा घेतलेलं की भाऊ वाटून मागत नाही, बायको आवाज येत नाही, पोरं मागत नाही. तुम्हाला जे ज्ञानेश्वरीच्या वह्या पाठ आहेत, रामायणाच्या पाठ आहेत, भागवताच्या पाठ आहेत, अभंगाचे प्रमाण पाठ आहेत, याला कोणी मागत आहे का? नाही नाही नाही. बता द्या, ते नसलं कळत तर हे तुळशीची माळ आपण गेलो तुम्ही तरी दोन पोरं म्हणतात का मला ही एक पाहिजे, ती मला पाहिजे म्हणताय कोणी? आणि आपल्या गळ्यातली बोरमाळ दोन सुद्धा असतात आणि एक बोरमाळ असतात. म्हातारीचा आम्हाला घेणं देणंच नाही. बोरमाळ कुणाच्या हातात लागतीये?
जेथे मौनावला श्रुती, जेथे पावला मारुती, सार्थक हनुमंताची भक्ती, पावन कीर्ती.
कोणाची भक्ती कीर्ती? भक्ती करणारच, भक्ती करणार.